Ratnakar Ausekar यांच्या भाषण कला क्लासेसला भरभरून प्रतिसाद मिळत आहे. आपलं ऍडमिशन बुक करा. आणि मित्रांनो, ऑफलाईन ऑनलाईन दोन्हीही प्रकार उपलब्ध आहेत. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे तीस दिवसाचा हा कोर्स आहे. तीस दिवस दररोज एक तास तुम्हाला या कोर्सला द्यायचा आहे. तुम्हाला जर अधिक माहिती पाहिजे असेल तर माझा हा नंबर आहे nine eight nine zero three nine eight seven eight eight. या नंबरला संपर्क करा आणि या भाषण कला क्लासबद्दल अधिक माहिती घ्या. मी तुमच्यासाठी चोवीस तास उपलब्ध आहे. कोणाला काही सरपंच व्हायचंय, कोणाला जिल्हा परिषद अध्यक्ष व्हायचं, कोणाला महापौर व्हायचंय, कोणाला नगरसेवक व्हायचंय, पण हे सगळं होण्यासाठी तुम्हाला बोलता आलं पाहिजे. जो बोलेल त्याची माती विकेल, जो नाही बोलेल त्याचं सोनं सुद्धा विकत नाही. हा आमच्या क्लासचा मंत्र आहे मित्रांनो. नमस्कार, Ratnakar Ausekar युट्यूब चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं स्वागत करतो. आणि मित्रांनो, आज आपल्याला बोलायचं आहे कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल. पाशाबाईचा आमचा चाळीस वर्षापासूनची मैत्री आहे. चाळीस वर्षापूर्वी लोकमन ऑफिस झरीगुंटे पत्रकाराच्या ऑफिसमध्ये दिनवानी अनवानी बसलेले पाशा पटेल आम्ही डोळ्यानं पाहिले. आज हेच पाशा पटेल पाचशे एकरचा मालक, कोट्यवधीची उलाढाल आणि गोपीनाथराव मुंडेंच्या कृपा आशीर्वादानं करोडपती झालेले आहेत. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर मी बोलतोय म्हणून नेहमी साधा वेश, साधा गणवेश, पण शब्दात फार आवेश, बोलण्याची लकब, ग्रामीण भागातल्या शेतकरी लोकांना आकर्षित करण्याची बोलण्याची शैली, याचमुळे पाशा पटेल प्रसिद्ध झाले. की पाशा पटेलांचं भाषण म्हणजे करमणूक. पाशा पटेल हे गोपीनाथराव मुंडेंचे खास, कारण गोपीनाथराव मुंडेंना त्या काळात एक मुस्लिम समाजाचा कार्यकर्ता आपल्या हाताशी असावा की जेणेकरून बीड जिल्ह्यातलं राजकारणात मुस्लिमावर प्रभाव टाकणारा एखादा वक्ता तयार करायचा, म्हणून पाशा पटेलांना गोपीनाथराव मुंडेंनी मोठं केलेलं आहे. मित्रांनो, ते इतके मोठे झाले की मी साक्षीदार आहे, गेवराईच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस एका सभेमध्ये हेच देवेंद्रजी फडणवीस पाशाभाईच्या माग फिरत होते. पाशाभाई, मला जरा गोपीनाथरावांच्या पाच मिनिट वेळ द्या. मी साक्षीदार आहे, मी Ratnakar Ausekar. मित्रांनो, यश सुद्धा पचवता आलं पाहिजे. यश पचवायला सुद्धा ताकद लागते. आज पाशाभाई मोठे झाले, विमानानं फिरतात, परदेशला जातात, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर भाषणं देतात. त्यांना आता सापडला एक बांबू. कुठेही गेले की त्यांचा बांबू फार प्रसिद्ध असतो. आणि पाशा पटेल कुणाला बांबू लावतील याचा बिलकुल नेम नाही, लक्षात ठेवा. जसे आम्हाला छोटे मोठे बांबू लावलेले आहेत त्यांनी. तर मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, परवाचा जो रमेश कराडांनी कार्यक्रम घेतला सत्काराचा, कोणाच्या सत्काराचा? की लातूर जिल्ह्याचे भाजपचे ग्रामीणचे अध्यक्ष बसवराजजी पाटील आणि शहराचे अध्यक्ष अजित पाटील कव्हेकर. अजित पाटील कव्हेकर कोण आहेत? तरुण आहेत, तडफदार आहेत. शिवाजीराव पाटील कव्हेकरांचे चिरंजीव आहेत. शिवाजीराव पाटील कव्हेकर कोण? तर विलासराव देशमुखांचा पराभव केलेले शिवराज शिवाजीराव पाटील कव्हेकर. मित्रांनो, कव्हेकरांचा ज्यावेळेस पराभव झाला आणि विधान भवनामध्ये कव्हेकरांची एंट्री झाली, अख्खा सभागृह उठून उभा राहिलेला होता की विलासरावांना पाडलेला कोण आहे तो बहादर? या बहादराचं नाव आहे शिवाजीराव पाटील कव्हेकर. आता त्यांचा मुलगा, आता अजित पाटील कव्हेकरांनी कोणाला मॅनेज केलं? असं बोललं जातं की अजित पाटील कव्हेकरांनी पैशाच्या जीवावर अध्यक्षपद मिळवलं. इथल्या निष्ठावंत लातूरच्या भाजप कार्यकर्त्यावर अन्याय झाला. आता ते कार्यकर्ते बोलतायत, आम्ही नाही बोलत. पण मित्रांनो, रमेश कराडांनी, आमदार रमेश कराड, लातूर ग्रामीणचे आमदार रमेश कराडांनी बसवराज पाटलांचा सत्कार आणि अजित पाटलांचा सत्कार का केला? तर यामाग रमेश कराडांना त्यांचे चिरंजीवांना मोठं पद पाहिजे.
पण रमेश कराड असं लोक चर्चा करतात, त्यांना पद पाहिजे म्हणून त्यांनी त्यांचा सत्कार केला, तसं नाहीये मित्रांनो. रमेश कराड हा एक दिलदार व्यक्तिमत्व आहे. रमेश कराडावर अनेक टीका झालेल्या आहेत मित्रांनो, लक्षात ठेवा. आमच्या काही मित्रांनी रमेश कराड परवाच युट्यूब केलेले, टीका केलेल्या आहेत, पण रमेश कराड हे एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व आहे. कदाचित रमेश कराडांची कधी कधी अजितदादांसारखी जीभ घसरते, ते आम्ही मान्य करतो की त्यांनी बोलता बोलता सांगून गेले की हेच काँग्रेसचे काही लोक मला रात्रीतून भेटले आणि विकल्या गेले, म्हणजे रमेश कराडांनी मतं विकत घेतली असा त्याचा अर्थ होतो, असं काही लोकांनी म्हणलेलं आहे. पण मित्रांनो एक लक्षात ठेवा, हे युद्ध पेटल्यास साम दाम दंड भेद, एकदा युद्ध पेटलं की त्या ठिकाणी प्रेमात आणि युद्धात सगळं काही माफ असतं मित्रांनो. तर त्या पद्धतीनं त्यांनी रणनीती राखली आणि बराबर काँग्रेसचे माणसं हेरले आणि बराबर विजय संपादित केला, धीरज देशमुखांना धूळ चारली. मित्रांनो, लातूरमधून अर्चनाताई पाटलांचा पराभव झाला. अर्चनाताई पाटलांचा पराभव अगदी थोडक्यात झालेला आहे. अमित देशमुख काठावर पास झालेले, म्हणून अशोक चव्हाण ज्यावेळेस भाजप सोडली आणि लातूरवरच त्यांचं पहिलं स्टेटमेंट होतं की एक पडला दुसरा काठावर पास झाला. मित्रांनो, पाशा पटेलांनी बोलता बोलता सांगितलं की अर्चनाताई निवडून आले असते जर अशोक चव्हाण इथं प्रचाराला आले असते, पण आमचं असं मत आहे पाशाभाई तुम्ही कुठं होतात? हेच पाशा पटेल अर्चना पाटलांच्या निवडणुकीच्या वेळेस कोठे होते? रमेश कराडांच्या निवडणुकीच्या वेळेस त्यांनी किती सभा घेतल्या, तरीही रमेश कराडांनी मन मोठं करून त्यांना कार्यक्रमाला बोलवलं, मानाचं स्थान दिलं, त्यांचा सत्कार केला. मला आठवतंय याच पाशा पटेलांना सांभाळायची जबाबदारी याच रमेश कराडावर गोपीनाथरावांनी सोडवली होती की रमेश भाऊ तुम्ही रमेश कराड या पाशा पटेलांना गाडी द्या, डिझेल द्या, त्यांचे दौरे आखा, त्यांना मोठं करा. या पाशा पटेलांना मोठं करण्यापासून, त्यांच्या गाडीला डिझेल देण्यापासून रमेश कराडांनी काम केलेलं आहे. मग कुठेतरी पाशा पटेल रमेश कराडांच्या ओझ्याखाली आहे, लक्षात आलं का मित्रांनो? पण आता पाशा पटेलांची वाचाळ वस्ती, लोक चर्चा काही चांगली करत नाहीत पाशाभाई, आम्ही मित्र आहेत म्हणून तुम्हाला सांगतोय, कारण आम्हाला कोणा त्यांना स्वार्थ ना परमार्थ, आम्हाला बांबू लागलेला आहे तुमच्याकडून, आम्ही ते विसरत नाहीयेत. पण तुम्ही आता कव्हेकरांच्या पिल्लूला बांबू लावायचं काम केलेलं, म्हणजे सत्काराला बोलवलं आणि कव्हेकरांच्या पिल्लू म्हणजे अजित कव्हेकरांना बांबू लावला. आता बांबू लावला ही भाषा आमची नाहीये. याच पाशा पटेल यांनी जामखेडच्या सभेमध्ये राम शिंदेच्या गळ्यातला ताईत बनण्यासाठी, तिथल्या लोकांना खुश करण्यासाठी काय काय अश्लील अश्लील हावभाव आणि असाध्य शब्द वापरलेले आहेत की आता बांबू ग्रीस लावून ठेवा. अरे काय भाषा आहे पाशा पटेल. तुम्ही एका भाजपच्या उच्च पदावर आहेत, तुम्हाला नरेंद्र मोदींच्या अमित शहाच्या कृपेनं कृषी मूल्य आयोगाचा अध्यक्ष केलेलं आहे, तुम्हाला एवढ्या मोठ्या स्थानावर बसवलंय. तुमच्या भाषेतलं स्टँडर्ड थोडं आता वाढवा. हे आम्ही प्रेमाचा मित्रत्वाचा सल्ला फुकट देत आहोत, फुकट मोफत. का तर तुमचं स्टँडर्ड वाढलं पाहिजे. तुमच्या बाबतीत जामखेडची सभा असो, लातूरची सभा असो, याच्या बाबतीत लोक चांगलं बोलत नाहीत. असं म्हणतात की आता पाशाभाईची साठी बुद्धी नाठी झालेली आहे. कारण तुम्ही ज्या पद्धतीने अभिमन्यू पवारांचा उल्लेख केला की हा अभिमन्यू, त्यांचे जे हावभाव, त्यांची बोलण्याची शैली काय, समोर महिला बसलेल्या आहेत, त्यांच्या समोर तुमचे हे असे हावभाव, हातवारे, तुमचं अश्लील बोलणं, ग्रीस बांबू नाही पटलं लोकांना. अनेकांनी आमच्या फोन करून आम्हाला आपल्या भावना व्यक्त केल्या की काय म्हणे पाशा पटेल आता सरकले काय, आणि पाशा पटेल आमचे मित्र आहेत म्हणून हे बोलण्याचं धाडस आम्ही करू शकतो मित्रांनो. तेवढा अधिकार आम्हाला मित्रत्वाच्या नात्यानं आहे, तेवढं प्रेम आमच्यावर पाशा पटेल सुद्धा करतात. आम्ही कधीही कुठूनही कोणत्या शहरातून कधीही फोन लावू द्या, पाशाभाई कधीही फोन उचलतात. हे त्यांचं चांगला गुण आहे. आता पाशाभाई किती लोकांच्या सहकार्याला पळून येतात, धावत येतात, तो प्रश्न वेगळा आहे, पण फोन उचलतात, बोलतात, करमणूक करतात. पण त्यांनी जो काल इथं लातूरच्या, आता अजित कव्हेकर हे उभारी घेणारे तरुण नेतृत्व आहे, तो आता अमित देशमुखांना टक्कर देण्यासाठी सज्ज झालेला आहे. लातूरची महानगरपालिका ताब्यात घेण्यासाठी त्यांना उलट आशीर्वाद देऊन की अजित तू पुढे पड, आम्ही तुझ्या पाठीशी आहोत, अशा साध्या शब्दामध्ये त्याला शुभेच्छा देता आल्या पाहिजे. पण तू लय पिल्लू आहेस, तू आमच्या नादाला लागू नको. पाशाभाई, तुमच्या ह्या अशा या कुटील राजकारणाने तुम्हाला फळं मिळालेली आहेत, तुम्हाला काहीतरी वर्ष घरी बसवण्यात आलेले आहे.
तुम्ही कोणत्याच नेत्याचे नाही, तुम्ही कोणत्याच पक्षाचे नाही, तुम्ही फक्त स्वतः पाशा पटेलचे आहेत, लक्षात ठेवा. इकडे शेतकऱ्यांचा नेता, आज शेतकरी, महाराष्ट्रातला शेतकरी परेशान आहे. अतिवृष्टीनं शेतकऱ्यांच्या तोंडचं पाणी पळालेलं आहे. दररोज एक शेतकरी आत्महत्या करतोय. त्या प्रश्नावर बोलण्याच्या ऐवजी जिथं जाईल तिथं तुम्ही बांबू लावायची भाषा करता. घ्या बांबू, ग्रीस तयार ठेवा, लावा बांबू, आता आमच्याकडे बांबू आहे. अरे बांबू बांबू लोक म्हणून त्या दिवशी कराडांच्या सभेमध्ये सुरुवात करायच्या आधी त्यांना कोणीतरी सांगितलं की सगळं बोला पाशाबाई, पण बांबूवर व्याख्यान नको. आता बांबूला लोक कंटाळले. मित्रांनो, आम्हाला सांगण्यामागचा एकच उल्लेख आहे की तुम्ही व्यासपीठावर बसलेले जे काही तुमचे सहकारी आहेत, कदाचित तुम्ही आज मोठे आहात म्हणून एवढ्या मोठ्या भाषा बोलतात का? तुम्हाला मोठ्या पदावर बसवलेले या भाजपनं म्हणून तुम्ही असं बोलू शकतात का? ज्यावेळेस शेतकऱ्यांच्या शेतीमालाला योग्य भाव मिळायचा, त्यावेळेस कांद्याचा प्रश्न, भावाचा हे प्रश्न, त्यावेळेस पाशा पटेल कुठे आहेत? ज्या तऱ्हेनं सदाभाऊ खोत प्रश्न मांडतायत, ज्या पद्धतीनं राजू शेट्टी प्रश्न मांडतायत, ज्या पद्धतीनं बच्चू कडू प्रश्न मांडतायत, तसे कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल प्रश्न का मांडत नाही? का फक्त ह्याला बांबू लाव, त्याला बांबू लाव, तुले पिल्लू? अभिमन्यू पवारला म्हणले अरे मी आम्ही तुला भेट नाही, आम्ही आमचा तुझा तुझा बाप, तुझा बाप म्हणजे कोण? तर देवेंद्र फडणवीस तुझा बाप. त्या बापानं आम्हाला सांगितलं म्हणून आम्ही तसं वागतो. आणि सांगितलं की आता देवेंद्रजींच्या गुडबुक मध्ये ज्याला राहायचंय त्यांनी बसवराज पाटलांना नमस्कार केलाच पाहिजे. बसवराज पाटील कितपत जिल्हा परिषदला यशस्वी होतील त्याच्या बाबतीत आमच्या मनात शंका आहे मित्रांनो. कारण मला नाही वाटत की बसवराज पाटील इथल्या लातूरच्या काँग्रेसच्या आता जी व्यूहरचना चालू आहे, अमित देशमुख, धीरज देशमुख ज्या पद्धतीनं इथं जिल्हा परिषदेला जाळं विणतायत, ज्या पद्धतीनं त्यांची प्रचाराची रणनीती चालू आहे, त्या रणनीतीला बसवराज पाटील, अजित पाटील कितपत शह देऊ शकतात? जरी सरकार त्यांचं असलं, जरी केंद्रात सरकार त्यांचं असलं, जरी भाजपचं सरकार असलं, जरी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असले, तरीही इथले बसवराज पाटील कितपत लातूर ग्रामीण मध्ये त्यांचा प्रभाव आहे याच्या बाबतीत आमच्या मनात शंका आहे. लोकांच्या मनात आहे का नाही आम्हाला माहित नाही. कारण बसवराज पाटलावर शिवराज पाटलांचे संस्कार आहेत. अत्यंत मितभाषी, शांत स्वभाव. आणि लातूरला आता आता जे काँग्रेस नेतृत्व आहे अमित देशमुख, धीरज देशमुख हे आक्रमक आहे. अगदी व्यूहरचना, शिस्तबद्ध पद्धतीने प्रचार यंत्रणा आणि आता उमेदवारांची निवड कामाला लागलेले हे लोक. जिल्हा परिषद आणि महानगरपालिका पूर्णपणे ताब्यात घेण्याचा चंगच जणू अमित देशमुखांनी बांधलेला आहे. आणि याला कितपत आता हे शह देऊ शकतात बसवराजजी पाटील, हा फार मोठा प्रश्न आहे मित्रांनो. कारण बसवराज पाटलांचं जे वलय आहे, बसवराज पाटलांचं जे काम आहे, ते बसवराज पाटलांचं काम धाराशिव जिल्ह्यात आहे, उमरगा परिसरामध्ये आहे. बसवराज पाटलांचं लातूर ग्रामीणमध्ये फार काही विशेष काम नाही, तरी पण त्यांना सगळे निकष डावलून भाजपनं, खरं तर नियम असा होता की पंचेचाळीस वयाच्या पुढे शहरातला करायचा किंवा साठच्या पुढे जर गेला तर त्याला जिल्हाध्यक्षपद द्यायचं नाही. दोन्ही नियम इथले गाळून टाकलेले आहेत. पंचेचाळीस सातला अजित पाटील कव्हेकर दिला आणि साठच्या पुढे सत्तरी पंच्याहत्तरी गाठलेले बसवराज पाटील दिले. ते अमित देशमुखच्या सोबत किंवा धीरज देशमुखांच्या सोबत पळू शकत नाहीत असा आमचा दावा आहे. आणि त्यामुळं लातूरची भाजप ही जाणार भाजपच्या हातातून, लातूरची जिल्हा परिषद जाणार, लातूरची महानगरपालिका सुद्धा जाणार असं मी ठामपणे म्हणतोय. याच्या माग एकच कारण, कुठंतरी भाजपची अंतर्गत लाथाळी. अजित पाटील कव्हेकरावर जळणारे काही कार्यकर्ते लातूर शहरात, बसवराज पाटलांची निवड चुकीची झाली म्हणणारे ग्रामीणचे काही कार्यकर्ते भाजपचा पराभव करतील असं माझं ठाम मत आहे. तुमचं मत काय मित्रांनो, जरूर कळवा. पुन्हा उद्या भेटूया नवीन विषयासह सकाळचा भोंगा. आणि मित्रांनो, हा पाशाचा बांबू, पाशाभाई तुम्ही मोठे व्हा, तुम्ही देशाचं नाव रोशन करा, तुम्ही जागोजाग बांबूचा प्रचार करा, आमचं त्याबाबतीत काही मत नाही. तुम्ही अजून करोडपती नाही, अब्जोपती, अरबोपती, खरबोपती व्हा, आम्हाला त्याबाबतीत काही मत नाही. फक्त आमचं असं मत आहे की ज्या व्यासपीठावर आपण जातो त्या व्यासपीठावर बोलवलेल्या व्यक्तीचा सन्मान कसा राखला जाईल याचं भान फक्त सत्ता आणि संपत्ती, पैशाची नशा डोक्यात चढू देऊ नका, सत्तेची नशा डोक्यात चढू देऊ नका. की समोर महिला बसल्यात याचं भान ठेवा आणि ग्रीस लावून बांबूची भाषा थोडीशी कमी करून शेतकऱ्यांच्या कल्याणाची भाषा वापरा, तर ह्या शेतकऱ्यांचं कल्याण होणार आहे. मित्रांनो, जे वाटलं ते रोखठोक बोललं, म्हणूनच गाजतोय आपला सकाळचा भोंगा. मित्रांनो, ratnakar ausekar भाषण कला व स्टेज करेज क्लासेस लातूरमध्ये सुरू झालेले आहेत. आता तिसरी बॅच लवकरच सुरू होत आहे, तरी ऍडमिशन घ्या आणि आता रजा द्या. उद्या पुन्हा भेटूया आपला आवडता कार्यक्रम सकाळचा भोंगा. धन्यवाद.
आवाजाचा बादशहा ratnakar ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.